मुंबईच्या पूर्व उपनगर गोवंडी येथे दत्तात्रय मंदिर परिसरात मोठा वाद उभा राहिलाय. सोमवारी संध्याकाळी ईद-ए-मिलाद कार्यक्रमाच्या वेळी मंदिरालगतच्या जागेत मांस शिजवून जवळपास 1000 लोकांना भोजन देण्यात आल्याचा आरोप हिंदू समाजाकडून करण्यात आलाय. हिंदू संघटनांचं म्हणणं आहे की हा भाग मंदिराशी संबंधित असून धार्मिक स्थळाजवळ अशा प्रकारचं आयोजन करणं ही त्यांच्या श्रद्धेवर गदा आणणारी गोष्ट आहे. याआधीही बकरी ईदच्या काळात मंदिराच्या छतावर मांसाचे तुकडे फेकण्यात आले होते. त्याचे व्हिडिओ पुरावे सुद्धा उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. इतकंच नव्हे तर 1992च्या दंगलीतही या मंदिराला हानी पोहोचवण्यात आली होती असा आरोप करण्यात येतोय. स्थानिक हिंदू रहिवाशांचं म्हणणं आहे की मंदिराच्या बाजूने आवाज उठवणाऱ्यांचा आता आर्थिक बहिष्कार केला जातोय. त्यांच्या दुकानांमधून खरेदी न करण्याचं आवाहन पसरवलं जात असून हळूहळू हिंदू कुटुंबांना या भागातून पलायन करायला भाग पाडलं जात आहे. तर दुसऱ्या बाजूला मुस्लिम समाजानं हे आरोप फेटाळून लावले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की ती जमीन कोणत्याही धार्मिक स्थळाची नसून सामायिक क्षेत्र आहे. वर्षानुवर्षे तिथे उत्सवांच्या निमित्तानं सामूहिक जेवणाचं आयोजन होतं. यंदाही मंदिरासमोर पडदा लावून पंडाल उभारण्यात आला होता आणि त्यातच भोजन परोसलं गेलं असा त्यांचा दावा आहे. सध्या पोलिसांनी तक्रारीवर FIR दाखल करून तपास सुरू केलाय. परिसरातील तणावपूर्ण वातावरण लक्षात घेऊन पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. प्रशासनानं दोन्ही पक्षांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय.
मुंबईमधल्या गोवंडी परिसरामध्ये दत्त मंदिराच्या प्रांगणात मांसाची बिर्याणी बनवून हजारो लोकांची जेवणावळ त्या ठिकाणी घालण्यात आली. मला असं वाटतं जाणून बुजून हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावण्याचा हा प्रकार आहे. 35 लोकांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र या प्रकरणामध्ये कडक कारवाई झाली पाहिजे. एक प्रकारे जी अतिरेकी मानसिकता आहे, धर्मांध मानसिकता आहे, गजवाए हिंदचा हा आगाज आहे, गजवाए हिंदची ही सुरुवात आहे, पण ती आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. आणि मला मुस्लिम धर्मगुरूंना सुद्धा सवाल विचारायचा आहे की अल्पसंख्याक म्हणून आपण कायम ओरड करत असता, एखादी घटना घडली किंवा आपल्या धार्मिक प्रतीकाच्या विरोधात कुणी एखादा गैरसमजानं बोलला तरी आपण संपूर्ण देशाला वेठीस धरता. महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये, देशाच्या आर्थिक राजधानीत गोवंडीमध्ये दत्त मंदिराच्या प्रांगणात तुमची संख्या तिथं जास्त आहे, या बळावर पोलिसांना न जुमानता मांस पकवून हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावून आपल्याला ज्या पद्धतीनं हिंदूंना आव्हान देण्याची भाषा करायची आहे, मुस्लिम धर्मगुरूंनी विचार करावा की अशा पद्धतीनं इतरांच्या धार्मिक भावना दुखावणं योग्य आहे का? पोलिसांनी याच्यामध्ये कडक कारवाई केलेली आहे, ती अधिकाधिक कडक करावी आणि यापुढं अशा पद्धतीनं हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावण्याची कुणाची हिंमत होणार नाही, अशा पद्धतीची कारवाई पोलिसांनी या प्रकरणामध्ये निश्चितच केली पाहिजे. शिवाय ज्या पद्धतीनं चलता है पद्धतीनं झुंडशाहीनं पोलिसांना न जुमानता त्या ठिकाणी संख्या जास्त असल्यामुळं त्या दिवशी ही झुंडशाही करून दत्त मंदिराच्या प्रांगणात मांसाची बिर्याणी बनवून त्याची मेजवानी करणाऱ्यांनो, एक लक्षात ठेवा, ज्या पद्धतीनं तुम्ही गजवाए हिंदचं स्वप्न पाहतात आम्ही ते पूर्ण होऊ देणार नाही.